नमस्कार मैत्रिणींनो, PRUTHA's FASHIONमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे क्रॉस पट्टी काही मिनिटात कशी कट करायची. दिसायला जरी ही क्रॉस पट्टी अगदी साधी सिंपल वाटत असली तरीसुद्धा कटिंग करत असताना त्या कट करणं आणि पुन्हा जोडणं याला बराच वेळ जातो. तर याच पट्ट्या काही मिनिटात कशा कट करायच्या अगदी प्रॉपर फिनिशिंगसहित तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला कशा कट होतील ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी डिटेलमध्ये आणि सगळ्यांना समजेल या पद्धतीनेच मी इथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपण इथे सुरुवात करूयात. आता इथे मी एक फॅब्रिक घेतलेला आहे. लक्षात घ्या, ज्या क्रॉस पट्ट्या असतात त्या शक्यतो स्ट्रेटमध्ये कट करायच्या नसतात, त्या क्रॉसमध्ये या पद्धतीने बघा कसं स्ट्रेच होत आहे, ताणलं जाते, म्हणून क्रॉस पट्ट्या अशाच पद्धतीने कट करतात. आता इथे मी फक्त तुम्हाला एक डेमो म्हणून क्रॉस पट्टी कशी कट करायची यासाठी मी अशा पद्धतीने कट करत आहे. तर आता इथे मेजरमेंट टेपने मी दीड दीड इंचावर मार्किंग करत आहे, पूर्ण जेवढा माझं फॅब्रिकची लेंथ आहे तिथपर्यंत. आता तुम्ही दीड इंच घेत असाल किंवा दोन इंच घेत असाल किंवा एक इंच, त्याप्रमाणे तुम्हाला मार्किंग करायचं आहे. आता तुम्हाला किती क्रॉस पट्ट्या आवश्यक आहेत त्यानुसार तुम्हाला फॅब्रिक घ्यायचं आहे आणि मार्किंग करायचं आहे. वरच्या दिशेला मार्किंग केलेलं आहे. आता सेम आपल्याला याच पद्धतीने खालच्या दिशेला देखील मार्किंग करायचं आहे. मार्किंग करण्यामागचं कारण काय की मार्किंग केल्यामुळे ज्यावेळेस तुम्ही लाईन्स टाकाल स्टिच करताना तुम्हाला त्या लाईन्सचे जे डॉट आहेत ते जोडून आणि शिलाई टाकायची आहे. हे तुम्हाला पुढे कळेलच, पण मी तुम्हाला आता फक्त समजावं म्हणून सांगत आहे. तर जसं वर तुम्ही मार्किंग केलेलं आहे जेवढं एक इंच असेल, दीड इंच किंवा दोन इंच, त्याप्रमाणेच तुम्हाला खाली देखील करायचं आहे. आणि आपल्याला हे दोनही जे वर खाली टाकलेले डॉट्स आहेत ते पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायचे आहेत. तर याच्या मागचं कारण काय हे मी तुम्हाला नंतर स्टिच करताना दाखवेल. तर आता इथे सगळे जेवढे डॉट्स आहेत तेवढे मी इथे जोडून घेत आहे. व्हिडिओ मी अगदी सावकाशपणे दाखवत आहे, स्टेप बाय स्टेप जात आहे, तुम्हाला समजावं. तसेच जे नवीन आहेत ज्यांच्यासाठी क्रॉस पट्टी कट करणं थोडं कठीण जातं, कठीण जाणं म्हणजेच हे फार लांबणीचं काम वाटतं, तर त्या व्यक्तींसाठी किंवा बिगिनरसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून मी अगदी स्टेप बाय स्टेप एक एक पॉईंट इथे समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून तुम्हाला व्हिडिओ थोडा लांबला आहे असं वाटेल, पण लक्षात घ्या तुम्ही स्वतःहून जर हे करायला गेलात तर अगदी पाच मिनिटात तुम्हाला हव्या तितक्या जेवढ्या क्रॉस पट्ट्या आहेत तेवढ्या कट होऊन जातात. म्हणजे क्रॉस पट्टी फॅब्रिकवर कट करणं स्ट्रीप आणि मग जोडणं याला बराच वेळ जातो. आता बघा मी इथे लाईन्स काढून घेतलेल्या आहेत. आता या पद्धतीने जोडायचं नाही, अशा पद्धतीने जोडलं तर सगळ्या स्ट्रिप्स चुकीच्या कट होतील. आता बघा या पद्धतीने जोडायचं आहे. मी मी दोन बॉक्स इथे सोडलेले आहेत, तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता. या पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे आणि लाईनवर लाईन म्हणजे जो खालचा डॉट आणि वरचा डॉट असं आलं पाहिजे, असं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि इथून आपल्याला अशी शिलाई टाकायची आहे. बघा इकडचा कोपरा आणि इकडचा कोपरा, एक एक कोपरा राहिला पाहिजे या पद्धतीने. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसं जोडत आहे, कुठून शिलाई टाकायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे.
आणि शिलाई टाकायची आहे. शिलाई टाकत असताना देखील जे डॉट्स आहेत म्हणजे वरचा डॉट आणि खालचा डॉट, ज्या लाईन्स काढलेल्या आहेत आपण त्या जोडत जायचं आहे. यामुळे काय होईल की आपली जी स्ट्रीप कट होईल नंतर जाऊन ती व्यवस्थित आणि प्रॉपर एका लाईनमध्येच कट होईल, म्हणजे कमी जास्त कट होणार नाही. तर यासाठी आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर आता इथे शिलाई टाकून झालेली आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की अगदी पाच मिनिटात ज्यावेळेस तुम्ही स्वतःहून कराल त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीची कल्पना येईल की अगदी फक्त पाच मिनिटात आपल्याला तुम्हाला आवश्यक असलेला क्रॉस पट्टा कट होतात. तर बघा या पद्धतीने कट करायचं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने कट करत जायचं आहे. सुरुवातीला थोडं स्लो मोशनमध्ये दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. व्हिडिओ जास्त लांबला जाईल म्हणून मी थोडं पुढे जास्त फास्ट घेत आहे. तर इथपर्यंत तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कट करत जायचं आहे. बघा ज्या लाईन्स आपण काढलेल्या आहेत त्या लाईन्सवर आपल्याला कैची फिरवत जायची आहे. यात तुम्हाला ही भीती नाही आहे की कट करत असताना क्रॉस पट्टी ही जास्त तिरकस कापली जाते का वगैरे असं काही नाही. तर ती व्यवस्थित तुम्ही जी लाईन दिलेली आहे त्या लाईनवर कट करत जायचं आहे. तुमची जी क्रॉस पट्टी आहे ती व्यवस्थित कट होऊन तयार होते. तर आता इथे मी थोडं फास्ट घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण जे मार्किंग केलेलं होतं ते इथे कट झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली क्रॉस पट्टी जी आहे ती तयार झालेली आहे. इतका वेळ जर शिवायला लागला असतं स्टिच करायला तर त्याला बराच वेळ जातो, पण इथे मात्र पटकन आपली जी क्रॉस पट्टी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.